तर नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते सुंदर अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज खूप सुंदर अशा ह्या ब्लाऊजची डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. स्लीवची देखील शेअर होणार आहे आणि पाठीमागच्या गळ्याची पण शेअर करणार आहे. तर इथं मी सध्या तुमच्यासोबत पाठीमागच्या गळ्याची डिझाईन शेअर करते आरी वर्कमध्ये, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा आणि कुणाकडे तुमच्याकडे अशी साडी असेल किंवा ही डिझाईन जर तुम्हाला आवडली तर कोणत्याही ब्लाऊजवरती तुम्ही बनवू शकता. तर चला मग वेळ न घालवता डिझाईनला सुरुवात केली आहे. आरीवर्कचं ब्लाऊज जे असतं पीस तो रिंगला अशा प्रकारे लावून घेतला आहे. पाठीमागचा गळा आपण जसा आखतो तसा आखून घेतलेला आहे. कोणाला जर मार्किंग जमत नसेल तर ह्याच ब्लाऊजचा मार्किंगचा डिटेल्स व्हिडिओ चॅनलवरती आहे, पाहायचा असेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तिथं तुम्ही जाऊन पाहू शकता. पूर्ण मार्किंग कसं करायचं हे तिथं मी सांगितलेलं आहे. त्यानंतर इथं मी चेन स्टिच ज्या आहेत ना तर त्या पूर्ण रो राऊंड दोन गळ्याला दोन चेन स्टिच देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे मी इथं फुलं बनवून घेतलेले आहेत. तर हे फुलं मी असं काही मेजरमेंट वगैरे घेऊन बनवले नाही आहेत, फक्त दोन फुलं दोन्ही साईडचे शेजारी शेजारी बनवलेत, म्हणजे समोरासमोर बनवलेले आहेत. आणि जे मधलं फुलं आहे ना तर ते मधी सेंटरला बनवलं आहे आणि थोडंफार मार्किंगमध्ये इकडे तिकडे झालं आहे, तर ते आपण डिझाईन बनवताना ॲडजस्टमेंट करून घेणार आहोत. तर हे जे तीन फुलं बनवलेले आहेत इथं तुम्हाला सेम डिझाईन बनवायची आहे, त्यामुळे मी एका फुलाची तुम्हाला बनवून दाखवणार आहे आणि त्यानंतर दोन फुलं जे आहेत ना तर ते सेम अशा प्रकारेच आपल्याला सेम टू सेम करायचे आहेत, त्यामुळे ते काय दाखवणार नाहीये. तर हे पहिलं फुल पहा आता. तर इथं मी प्रत्येक पाकळीमध्ये समजा आपण पाकळी म्हणूया त्यामध्ये आपण चार कट बीट्स घेतलेले आहेत. मी इथं चार कट बीट्स टाकतीये आणि प्रत्येक पाकळीला लाईन्स ह्या चार देतीये, जास्त पण द्यायचे नाहीत आणि कमी पण द्यायचे नाहीत, जेणेकरून याचा लुक जो आहे तर तो खूप सुंदर येणार आहे. आणि तुम्ही ज्यावेळेस कट बीट्स टाकता त्यावेळेस तुम्हाला ते मोजून टाकायचे, चारच पडतायत ना, तीन नको पडायला, पाच नको पडायला, असं कमी जास्त झालं तर मग त्याची लाईन जी आहे तर ती छोटी मोठी होते आणि फिनिशिंग जाते. त्यामुळे तुम्हाला इथं फक्त मोजून टाकायचे आहेत कट बीट्स. फक्त इथं मी चार कट बीट्स टाकतीये आणि चारच लाईन एका याला देतीये. एका एखाद्या पाकळीला कमी जास्त झालं तरी चालतं, पण एक खूप जास्त व्हायला नको, जेणेकरून डिझाईनची फिनिशिंग जी आहे ती पूर्णपणे खराब होते. त्यामुळं एखादीला झालं तुमच्या एखाद्या वेळेस तीनच झाले तर, किंवा थोडी जागा एक्स्ट्रा झाली त्यामुळं पाच झाले आहेत चार बनवायच्या ऐवजी तर चालतं, पण खूप जास्त करू नका. शक्यतो तरी आहे तिथे एक समानता ठेवायचा प्रयत्न करा, जेणेकरून ह्या डिझाईनचा लुक जो आहे तर तो खूप सुंदर येतो. इथं तुम्हाला प्रत्येक पाकळीमध्ये माझं दिसत असेल. आणि अजून एक लक्षात ठेवायचं आहे, ज्यावेळेस आपण हे तीन फुलं बनवतो ना त्यावेळेस तुम्हाला पाकळ्या मोजून बनवायच्या आहेत, म्हणजे पाच बनवा, सहा बनवा, सात बनवा किंवा आठ बनवा, चार बनवू नका कारण की चार ह्या खूप छोट्या होतात. शक्यतो पाच पासून पुढं बनवू शकता, पाच सहा सात आठ पर्यंत बनवू शकता तुम्ही.
परंतु सहा पाच सहा सात ह्या इनफ होऊन जातात, खूप होतात त्यामुळं. तर इथं आपण शक्यतो तरी सहा सात बनवलेल्या आहेत अशा प्रकारे. आणि इथं मी सात पाकळ्या बनवलेल्या आहेत. तुम्ही आठ पण बनवू शकता, पाच पण बनवू शकता किंवा सहा पण बनवू शकता. फक्त तुम्हाला हे तीन जे फुलं बनव सांगितले मी तुम्हाला आपण कुठे कुठे बनवले, तर त्या तीनही फुलांना तुम्हाला समानता ठेवायची आहे. म्हणजे एका फुलाला तुम्ही जितक्या पाकळ्या बनवाल तितक्याच पाकळ्या तुम्हाला पुढच्या फुलाला देखील बनवायच्या आहेत, कमी जास्त व्हायला नको यामध्ये, कारण की मग ते लगेच फुल असं एक छोटं एक मोठं असं दिसतं. इथं काय आपण मार्किंग वगैरे काहीच करत बसणार नाही आहे, तर जसं आहे तसंच डिझाईन घेणार आहोत, कारण मार्किंगमध्ये खूप वेळ जातो. आणि ही डिझाईन काय अशी नाही आहे की प्रॉपर एका ठिकाणी एवढंच आलं पाहिजे दुसऱ्या ठिकाणी तेवढंच आलं पाहिजे, असं काही नाही आहे. थोडंफार मागं पुढं चालतं, कारण की डिझाईनच अशी बनवतोय की कुठ म्हणजे थोडं थोडं अंतर सोडून, त्यामुळं असं काही नाही की को एकाच जागेवर आलं पाहिजे. त्यासाठी मी इथं काय करते, एक फूल बनवते आता. हे एक पानशेपचं फूल आहे. तर ज्यावेळेस आपण ariwork करतो त्यावेळेस हे आपल्याला सगळं शिकवलेलं असतं. मग हे सगळे पॉईंट पॉईंट आपले घेतात, जे क्लास घेतात ना तुमचे ते सगळे पॉईंट घेतात. तर ते फक्त फुलं आपण लक्षात ठेवायचे असतात आणि इथं ते फुलं तेवढे करून द्यायचे. तर हे फुल बनवताना मेजरमेंटची वगैरे काहीच गरज नाही आहे, ब्लाऊजवरती पिसावरती आखायची वगैरे. एक सेंटरला चार मणी टाकून अशा प्रकारे एक लाईन करून घ्यायची, त्यानंतर त्याच्या शेजारी परत चार मणी टाकायचे, थोडंसं खाली खाली चालायचं फक्त. एक लाईन टाकली की दुसरी लाईन टाकताना दुसऱ्या मणे एक वरचा मणी सोडून द्यायचा, इथं करते मी तसं, आणि त्या त्याच्या खालच्या मण्यापासून तुम्हाला परत दुसरी लाईन टाकायला सुरुवात करायची आहे. असं केल्याने काय होतं, फुलाला जो आहे ना तर तो आपण खाली खाली सरकतो आणि आकार तुम्ही इथं पहा कसा आलेला आहे. आणि सेम टू सेम तुम्हाला अशाच प्रकारे सगळीकडे हे असंच बनवत जायचं आहे. आधी एक साईड बनवायची, त्यानंतर दुसरी साईड बनवायची. दोन्हीही साईड जर तुम्ही एका वेळेस बनवल्या तर तो आकार वेगळा होईल आणि आधी एक साईड बनवली नंतर एक साईड बनवली तर असा आकार येईल. दोन्हीही साईड तुम्ही पटकन एकाच वेळेस बनवायला गेल्या तर त्याचा आकार बदलतो, तो दुसरा प्रकारामध्ये जातो. तर त्यामुळं एकदा एक साईड करा आणि त्यानंतर एक साईड करा. तर आता इथं पाहू शकता मी हे फूल बनवलंय, याला मी एका साईडला अशा प्रकारे पाच सहा सात पानापर्यंत बनवलेले आहेत. म्हणजे कुठं कुठं जिथं मला वाटतंय आता इथं पान द्यायची गरज आहे, इथं एक इथे एक, अशा प्रकारे मी सहा सात पानं एका साईडला दिली आहेत. त्यानंतर परत दुसऱ्या साईडला देखील आपण फक्त पानांची दिशा जी आहे ना ती फुलाकडे ठेवली आहे, इथं तुम्हाला दिसत पण असेल. म्हणजे पानांची दिशा जी आहे ना तर ती अशी नाही आहे की हे पानांचं टोक वरती आहे मग दुसरे पण असे वरतीच आले पाहिजे किंवा खालीच गेले पाहिजे असं नाही. इथं तुम्ही पाहू शकता आपलं मध्ये सेंटरला फूल आहे आणि त्यानंतर पलीकडचे पानं येत आहेत, त्याचं जे तोंड आहे ते फुलाकडे आहे आणि परत ह्या साईडचे जे पानं आहेत यांचा देखील म्हणजे देठाचा जो आकार असतो पानाचा तो फुलाच्या साईडला आहे. हे तुम्हाला इथं बरोबर जाणवत असेल.
आणि सेम अशाच प्रकारे इथं देखील आपण चार पाच किंवा सहा काय बसतील तेवढे पानं देऊन घ्यायचे आहेत. फक्त अंतर जे आहे ना तर ते आपल्याला ना आता आपण रोज जो बिझनेस करतो त्यामध्ये आपल्याला एक अंदाज आलेला असतो की अंतरामध्ये सिमिलर म्हणजे समानता ठेवायची दोन्हीमध्ये, की प्रत्येक फुलामध्ये इकडं पण तुम्हाला एका साईडला दिसत असतील थोडेसे झालेले आणि त्यानंतर इकडं बनवते, तर थोडंसं समानता ठेवायची. दोन फुलं आता हे दोन बनवलेत मी, आता त्याच्यामध्ये हे परत बनवणार आणि परत त्याच्या डोक्यावरती असे दोन बनवणार, म्हणजे जेणेकरून त्याचा आकार जो आहे ना तर तो खूप छान बसतो. तर इथं पहा तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे आधी दोन बनवले, परत एक बनवलं, परत दोन बनवले, परत एक बनवलं, हे जेणेकरून याचा आकार किती छान आलेला आहे. आणि ह्या साईडच्या फुलांचा सेप ह्या साईडला जातोय आणि ह्या साईडच्या फुलांचा सेप ह्या साईडला जातोय, म्हणजे एकदम अशी प्रॉपर डिझाईन वाटते. असं नको करायला की मध्ये फुल ठेवलंय आणि खालून आलंय तसंच सेप त्या पानांचा वरती न्यायचा, असं नाही करायचं. दोन्ही पण साईडचे जसे बनवलेत सेम तसेच बनवा. त्यानंतर इथं मी घेतलाय जरी थ्रेड आणि जरी थ्रेड थ्रेडनं अशा प्रकारे मी इथं आउटलाईन देऊन घेतली आहे ह्या जे आपण फुल बनवलं होतं कटबीट्सचं याला. तर सगळी काय दाखवत बसलेली नाही आहे, फक्त आपले जे धागे वगैरे दिसतात ना ते कवर होण्यासाठी फक्त इथं जे फुलं आहेत तीन त्यालाच मी फक्त जरी थ्रेडनं आउटलाईन दिली आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर ह्या डिझाईन जी आहे ना तर ती आता अशी दिसते आणि जवळपास कंप्लीटच होत आली आहे ही डिझाईन, कारण की आपण इथं फक्त जास्त कट बीट्सचा वापर केला आहे, दुसरं काहीच वापरलेलं नाही आहे. त्यानंतर इथं मी सेम ज्या कलरचा ब्लाऊज पीस आहे त्याच कलरची साडी आहे, कारण की याच्यामध्ये वेगळे ब्लाऊज पीस निघत नाहीत, शक्यतो रनिंगच ब्लाऊज पीस निघतात, ज्या कलरची साडी त्याच कलरचा ब्लाऊज पीस. त्यामुळं आपण इथं कॉन्ट्रास्टमध्ये काय देणार यासाठी मी काय केलं आहे तर जो कलर आहे ना त्याच कलरचा थ्रेड इथं घेतलेला आहे, तुम्हाला इथं दिसत पण असेल सेम टू सेम कलरचा सिल्कचा थ्रेड घेतला आहे आणि तो थ्रेड मी अशा प्रकारे आठ पदरी ओवून घेतलेला आहे सुईमध्ये आणि आठ पदर सुईत ओवल्यानंतर ते डबल करायचे म्हणजे ते सोळा होतात बरोबर, आणि त्याला खाली गाठ मारून द्यायची आहे. तर आठ पदर पदर जे आहेत ना तर ते आपण हुक वगैरे लावायला कसे करतो, दोन पदरी धागा करायचा, तर तसा तुम्हाला आठ पदरी धागा धरून करायचा आहे आणि त्यानंतर तो सुईमध्ये ओवून घ्यायचा आणि तो डबल करून खाली गाठ मारली की तो सोळा पदरी होतो अशा प्रकारे. इथं गाठ मारलेली देखील मी तुम्हाला दाखवते. आणि त्यानंतर इथं पहा मी सुईमधून वरती घेतली आणि परत एकदा नुसती खाली टाकून द्यायची, जेणेकरून ती गाठ जी आहे ना ती आपण ओढल्यानंतर डायरेक्ट वरती उपसून येत नाही, ती तिथं पॅक होऊन जाते आणि मग आपण आपले work करायला सुरुवात करायची. इथं आपण फ्रेंच not घेतोय, तर इथं पहा अशा प्रकारे धर धरतीये मी हातामध्ये आणि त्यानंतर मग खाली सुई टाकते. तर याचा डिटेल्समध्ये व्हिडिओ तुम्हाला हवा असेल ना तर मला कमेंट करून कळवा, मी याचा डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवेल. आणि याचा डिटेल्स व्हिडिओ मी या अगोदर देखील एक शेअर केलेला आहे, परंतु आता त्याला खूप दिवस झाले तर त्यामुळं तुम्ही जुने व्हिडिओ पाहत नाहीत, नवीनच व्हिडिओ लागतात तुम्हाला. त्यामुळं मग तुम्हाला जर कोणाला येत नसेल तर मी नवीन व्हिडिओ नक्की बनवेल. कारण की काय होतं, व्हॉइस ओव्हर देण्यात आणि डायरेक्ट तुम्हाला बोलून करून दाखवण्यात फरक पडतो. व्हॉइस ओव्हरमध्ये व्हिडिओ फास्ट चालतो आणि मी बोलते ते पाठीमागं राहतं, त्यामुळं तुम्हाला एवढं पटकन कळत नाही, असं होतंय. तर त्यामुळं मग तुम्हाला मी जर तुम्हाला ही फ्रेंच not येत नसेल तर मला कमेंट करा, जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे मी लवकरात लवकर व्हिडिओ बनवेल. कारण की एक दोन कमेंट असल्या की मग ज्यावेळेस वेळ भेटेल त्यावेळेस बनवू असं करून. तर खूप जास्त कमेंट असल्यानंतर मी पण मनावर घेते की नाही ह्या व्हिडिओची गरज आहे, त्यामुळे मी पण तो व्हिडिओ पटकन बनवते. त्यानंतर इथं पहा, बरोबर राऊंडमध्ये फ्रेंच not बनवते मी सेम अशाच प्रकारे. खूप जणींना येत पण असतील, असं नाही आहे की मी मी स्वतःला परिपूर्ण पूर्ण समजते आणि मग मी सांगते की मला येतंय मग तुम्हाला नसेल येत तर सांगा. खूप जणींना माझ्यापेक्षा छान work येतं आणि त्या खूप छान करतात. फक्त मी मला काही प्रॉब्लेम झाले आहेत work करताना, ते बाकीच्यांना यायला नको म्हणून मी चॅनलवरती माझ्या सगळ्या डिझाईन शेअर करते. अशा प्रकारे पूर्ण पहिला राऊंड करायचा, त्यानंतर परत दुसरा राऊंड करायचा आणि जिथे जिथं मोकळी जागा वाटते तिथं तिथं परत तुम्ही ही जी फ्रेंच not आहे ती ते टाकू शकता. तर इथं पहा, हिचा लुक किती सुंदर आला आहे, त्या किती छान बसल्यात, सेट झाल्यात. आता राहिला विषय ह्या पॅक कशा करायच्या. धागा सुई कट करून घेतली, त्यानंतर दोन भाग केले त्या दोऱ्याचे आणि अशा प्रकारे त्याला इथं गाठ मारिल्या, तीन चार गाठ मारल्या दोन साईडला दोन पदर करून, जेणेकरून ती जी गाठ आहे ती वरती उपसत नाही. आणि परत सगळे धागे एकत्र धरले आणि त्याला परत एक गाठ मारली, जेणेकरून ती आपण कितीही ओढलं किंवा कशात गुंतलं तरी पण ती तो जो खालचा धागा आहे तो वरती निघत नाही. आणि आता अजून एक सांगते तुम्हाला की हा धागा खालचा वरती न निघावा यासाठी फॅब्रिक ग्लू घ्यायचा, तो अशा प्रकारे तिथं लावून द्यायचा आणि त्याच्यावरती तो राहिलेला टोक जो आहे तर तो तिथे चिटकून द्यायचा, म्हणजे धागा वरती यायचा विषयच नाही, तो तिथंच पॅक होऊन जातो. आणि तुम्ही पूर्ण डिझाईनला पण फॅब्रिक ग्लू लावू शकता. मी अगोदर लावायचे, आता लावत नाहीये, कारण की आता शक्यतो गरज पडत नाही. डिझाईन work जर फिनिशिंगमध्ये असेल ना तर गरज पडत नाही, त्यामुळं मी आता करत नाही. तर हा ह्या डिझाईनचा फायनल लुक आहे, तुम्ही पाहू शकता कसा झालाय, किती सुंदर झालाय. व्हिडिओ काढायला शेवटचा वेळच भेटला नव्हता, त्यामुळं घाईत घाई त्यांना ब्लाऊज पार्सल देताना मी हा व्हिडिओ काढलेला आहे. ह्या ताई देखील आपल्याला यूट्यूबवरूनच आपल्याकडे ब्लाऊजची ऑर्डर द्यायला आलेले आहेत. तर यांचे खूप जास्त ariworkचे ब्लाऊज असतात, त्या स्वतः टेलर आहेत परंतु त्या आपल्याकडून work करून घेतात. तर यांचे खूप सगळे ब्लाऊज असतात work ला. आणि ही स्लीव डिझाईन पाहायची असेल तर लवकरच व्हिडिओ येणार आहे.